सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे की बाबा नेमकी आनंदाची बातमी काय आहे? नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान जे हप्ते आहेत ते तुम्हाला कशा पद्धतीने येणार, म्हणजे दोन्हीही तुम्हाला एकत्र येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 18वा हप्ता तुम्हाला पीएम किसानचा आतापर्यंत जमा झालेला आहे आणि 19वा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पाचवा हप्ता म्हणजे तुम्हाला सहावा हप्ता कधी येणार आहे, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला नमो शेतकऱ्याचे 5 हप्ते तुमच्या आतापर्यंत तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. आता तुम्हाला सहावा हप्ता आणि 19वा हप्ता कधी येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना याची मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये याची प्रतीक्षा लाभलेली म्हणजे हे आहे, तुम्हाला वेटिंग आहे. त्याच्यामध्ये खूप दिवस झालं नमो शेतकऱ्याचं आणि पीएम किसानचे हप्ते जमा होत नाहीत. याचं कारण काय आहे की बाबा राज्य शासनाचं नेमकंच विधानसभेची निवडणूक वगैरे असताना, आचारसंहिता असताना अशा अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं हे झालेलं होतं. त्यामुळे आता इलेक्शन झालं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाला, त्याच्यानंतर तुमचे पूर्ण आता त्याचं मंत्रिमंडळ वगैरे ठरलेले आहे. आता याची तारीख वगैरे तुम्हाला याची तारीख ठरलेली आहे आणि तारीख आणि तुमचे नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन्हीही तुम्हाला शेतकऱ्याला दोन्हीही हप्ते तुम्हाला एकदाच तुम्हाला याचं जमा होणार आहेत. तुम्हाला कधी तुम्हाला याची तारीख येणार आहे तुम्हाला मी शेवटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला आपल्याला सर्व डिटेल नमो शेतकऱ्याचं कशा पद्धतीने करायची, केवायसी कशी करायची, त्याच्यानंतर तुमचं ज्याचे काही प्रॉब्लेम असतील, ज्याचे नमो शेतकऱ्याचे पैसे पडत नाहीत असे काही शेतकरी असतील, त्याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमच्या या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आता बरेच शेतकरी आता मोठ्या अडचणीमध्ये आहेत की बाबा ज्या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नमो शेतकऱ्याचे पैसे असो किंवा पीएम किसानचे हप्ते असो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेटिंग राहिलेली आहे आणि पीएम किसानचे आणि नमो शेतकऱ्याचे पैसे पडत नाहीत. आता याच्यामध्ये कारण एक तर नेमकं असं आहे की बाबा ज्यांच्या आता उदाहरणामध्ये महादजी नावाचं सातबारा म्हणजे आधार कार्डावर महादजी नाव आहे आणि सातबाराला महादू आहे, म्हणजे याच्यामध्ये म्हणजे आधार सेटिंग करत असताना किंवा आधारचे फॉर्म भरत असताना किंवा पीएम किसानच्या याच्यामध्ये मॅच होत नाही. मॅच होत नसल्यामुळे बिन याचे तुमचं म्हणजे हप्ता पेंडिंग वगैरे असू शकतो. त्याच्यानंतर तुमचं दुसरं कारण आहे की बाबा तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक नसेल, यामुळेही तुमचा हप्ता वगैरे तुमचं तुम्ही आलेला नसेल, तुमचा वेटिंग राहिलेला असेल. त्याच्यानंतर तुमचं खातं डीबीटी वगैरे झालेलं नसेल किंवा तुमच्या खात्याला बँकेला आधार लिंक नसेल किंवा तुमचं आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल, त्याच्यामुळे ही तुमचं हे होणार नाही. त्याच्यानंतर तुमचं 4 नंबरचा ऑप्शन आहे की तुम्ही पीएम किसान आणि नमो शेतकऱ्याचं जे काय तुम्हाला एकाच जरी नमो शेतकऱ्याचं किंवा पीएम किसानचं जर केवायसी जर केले असेल, तुम्हाला एकच केवायसी करायची, तुमचे दोन्ही पण हप्ते तुमच्या अकाउंटला जमा होतील. आता तुम्हाला केवायसी कशी करायची? तुम्हाला केवायसी केल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला केवायसी करायची आहे. म्हणजे तुमचे जर शेतकऱ्याचे जर पैसे जमा होत नसतील तर तुम्हाला केवायसी करून घ्यायची आहे. तुम्हाला जिथे तुम्हाला जे ऑनलाईन सेंटर आहे तिथे तुम्हाला केवायसी वगैरे करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्ही आधार कार्ड लिंक करून घ्या. त्याच्यानंतर अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या. मोबाईल नंबर लिंक करून घ्या. त्याच्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे तुम्हाला जे शासनाच्या योजनेच्या जे पैसे तुम्हाला, जसं की तुम्हाला पीक विमा असतील, त्याच्यानंतर तुमच्या अतिवृष्टीचं अनुदान असेल, दुष्काळी असेल किंवा ओला दुष्काळ असेल, अशा अनेक ज्या योजना शेतकऱ्याच्या माध्यमातून अनुदानाच्या स्वरूपामध्ये मिळत असतात. जर तुमचं जर आधार कार्ड बँकेला लिंक नसेल किंवा डीबीटी वगैरे झालेलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा तुम्हाला या हप्त्यापासून तुम्हाला वंचित राहाल. तुम्हाला जर तुमचं जर ऍक्टिव्ह जर तुमचं खातं जर नसेल तर तुम्हाला त्याचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत आणि अनेक योजना पण तुम्हाला मिळणार नाहीत. जसं की तुम्हाला पीक विमा असतील, अनुदान असेल किंवा अतिवृष्टी असेल, ओला दुष्काळ असेल, अशा अनेक माध्यमातून तुम्हाला केवायसी वगैरे करून घेतल्यानंतर तुमचे जर तुमचा जर 18वा जर तुमचा जर हप्ता आला असेल तर तुम्हाला 19वा हप्ता पण तुम्हाला येऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला नमो शेतकऱ्याचा पाचवा जर हप्ता आला असेल तर तुम्हाला हे येऊन जाईल. म्हणजे तुम्हाला एकदा जर केवायसी केली तर तुम्हाला दोन्हीकडे करायची गरज नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये पैसे घालायची वगैरे तुम्हाला गरज पडणार नाही. आता बरेच शेतकऱ्याचे असं निर्माण झालेले की बाबा आमचे हप्ते पडना झाले. तुम्हाला हे कारण असू शकते किंवा तुम्हाला आता याच्यामध्ये तुम्हाला 400 कर्मचारी याच्यासाठी नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या ज्या हप्त्याचे जे पडण झालेत, तुम्हाला जे तुमचं तलाठी कार्यालय आहे, तुम्हाला त्या तलाठी कार्यालयात तुम्हाला जाऊन तुमचा हप्ता वगैरे पडना झाला, तुमचं स्टेटस चेक करायचं. स्टेटस मध्ये तुम्हाला नेमकं आधार सेटिंगचं तुम्हाला नेमकं ऑप्शन काय येत आहे, तुम्हाला त्याची प्रिंट वगैरे घेऊन तुम्हाला जे तुमचं तलाठी कार्यालय असतील त्या तलाठी कार्यालयावर जायचंय किंवा तुम्हाला तहसीलला जाऊन तुमचं हे करायचं किंवा तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी पण त्याचं पीएम किसान आणि नमो शेतकऱ्याचं एक तुमचं ऑफिस पण आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला प्रिंट काढून घेऊन जायचं आहे आणि आमचं असं अशा पद्धतीने तुमचे आमचे हप्ते रुकलेले आहेत असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हाला आधार लिंक करून घ्या, आधार लिंक करून डीबीटी वगैरे करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला केवायसी वगैरे करून घ्या. म्हणजे जर तुम्ही जर ह्या तिन्ही गोष्टी जर करून जरी तुम्हाला जर पैसे येत नसतील तर तुम्ही तलाठी कार्यालयावर संपर्क साधा. तलाठी कार्यालयावर संपर्क साधून किंवा याच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून पीएम किसानच्या वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला हप्ता नेमका एकत्रच येणार आहे का? म्हणजे नमो शेतकरी आज आणि पीएम किसान हे दोन्ही पण तुम्हाला एकत्रच येणार आहेत का? हा, हे तुम्हाला एवढं म्हणजे एवढी सत्यता आहे की बाबा तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रच मिळणार आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये तारीख किती ठरवलेली आहे? आता याच्यामध्ये नमो शेतकरी म्हणजे याच्यामध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन याच्यामध्ये दोन्हीचे याच्यामध्ये हप्ते डिवायडेड केलेले जातात. म्हणजे पीएम किसानचे म्हणजे जे राज्य सरकार देतात आणि नमो शेतकऱ्याचे केंद्र शासन देतात. याच्यामध्ये पुन्हा आता अर्थसंकल्पनामध्ये, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पनेमध्ये याच्यामध्ये वाढीचा प्रस्ताव त्यांच्या जाहीरनामामध्ये प्रसिद्ध केला होता की आम्ही वाढवणार आहोत. म्हणजे जे वर्षाला जर आपल्याला 12,000 रुपये रक्कम मिळणारी होती ती तुम्हाला 15,000 रुपये करणार आहे. तुम्हाला कोण अर्थसंकल्पनाच्या माध्यमातून त्यांनी मार्चच्या नंतर तुम्हाला त्याचे हे होतील. त्यामुळे तुम्हाला आनंदाचीच बातमी असेल की बाबा जर वाढीव जर केले तर एक शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आणि केंद्र शासन किंवा महाराष्ट्र सरकारचे एक आभार मानायला काही हरकत नाही. बाबा जर वाढीव जर केलेलं असेल याच्या जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार साहेब यांनी असं म्हटलेलं आहे की बाबा आम्ही जेवढे काही आचार म्हणजे जे आचारसंहितेच्या अगोदर किंवा जाहीरनाम्यामध्ये जेवढं काही सांगितलं होतं तेवढं आम्ही सर्व काही माफ करणार, म्हणजे तुम्हाला त्याचे हे करणार आहोत. आता याच्यामध्ये तारीख तुम्हाला दिलेली आहे. याच्यामध्ये तुमची 22 फेब्रुवारी 2025 ते 1 मार्च पर्यंत तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्रच तुमचे पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रच येणार आहेत. म्हणजे एकत्र तुमचे दोन्ही पैसे तुम्हाला जमा होणार. तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला आधार लिंक तुमच्या बँकेला आहे का नाही तुम्ही चेक करा, डीबीटी वगैरे आहे का नाही चेक करा. तुमचं जर आधार कार्ड किंवा केवायसी करत असताना तुम्हाला जर तुमचा आधार फिंगर जर येत नसेल तर तुम्ही आधार अपडेट करून घ्या, तुमचा मोबाईल नंबर वगैरे व्यवस्थित लिंक करून घ्या, अपडेट करा. अपडेट केल्यानंतर केवायसी वगैरे करून घ्या. या तिन्ही जर गोष्टी तुम्हाला जर झालेल्या असतील, तुमचं आधार सेटिंग वगैरे तुमचं प्रिंट वगैरे काढून घ्या ऑनलाईन आणि त्याच्यानंतर जे तुमचं तलाठी कार्यालय आहे त्याच्यामध्ये तुम्ही जमा करा. जमा करून करत असताना अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. किंवा तुम्ही त्याच्या माध्यमातून तुम्हाला जर असे जर तुम्ही जर डीबीटी वगैरे किंवा आधार लिंक जर असेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेच्या किंवा जे काही शासनाची योजना असेल तर तुम्हाला अनुदान तुम्हाला थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे द्यायची गरज नाही, कुणाला कोणते पैसे वगैरे द्यायची गरज नाही. तुम्हाला थेट तुमच्या बँकमध्ये तुमची रक्कम जमा होणार. म्हणजे लाडक्या बहिणीच्या डीबीटीच्या माध्यमातून कशा पद्धतीने होणार आहे तशाच माध्यमातून याचे पण पैसे तुम्हाला जमा होतील. अशा पद्धतीने असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्या, शेतीविषयी माहिती बघण्यासाठी आणि शेतकऱ्याविषयी जे काही कर्जमाफी विषय असेल किंवा शेतकऱ्याचा GR असेल, अशा पद्धतीने तुम्हाला जर बघायचं असेल तर आपल्याला आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते जर अनुदान आलेले नसतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमची काय अडचण आहे किंवा आधार सेटिंग तुमचं नेमके काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व डिटेल तुम्हाला माहिती सांगेल आणि तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं सर्व डिटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगेल किंवा तुम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्हाला सांगेल. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा.